सुप्रियाताई. ताई, तुमचं नाव काय आहे? सुप्रियाताईंचं सुप्रियाताई त्यांचं नाव सीमाताई आहे. सीमाताई आहेत त्या. माझं नाव सीमा आहे आणि माझ्या चॅनलचं नाव जीवसंघर्ष आहे. आष्टी. जेवण झालं का ताई म्हणतायत सुप्रियाताई.
तिथं पळत गेला बा माग. हा, पोरगा म्हणजे धुमत पळत गेला.
मोबाईलसाठी.
हो.
हाय मनीषाताई म्हणतात सुप्रियाताई. जेवण झालं का मनीषाताई म्हणतायत सुप्रियाताई. सुप्रियाताई सपोर्ट करा, मी तुम्हाला सब करते म्हणतायत मनीषाताई. हो सुप्रियाताई, माझं जेवण झालं, तुमचं झालं का सीमाताई म्हणतायत. हो, माझं पण जेवण झालं आहे. ओके, धन्यवाद. धन्यवाद सुप्रियाताई. मनीषाताई, आता येतो का आवाज? आवाज येत नाही ताई. आता येतो का आवाज?
येतो का आवाज आता? कमेंट करून सांगा. सीमाताई लाईव्हला या, मी तुम्हाला डन करते. सीमाताई बघा काय म्हणताय. सुप्रियाताई, सॉरी, मनीषाताई लाईव्हला या म्हणतायत. आता येतो आवाज? हो म्हणतायत. ओके, धन्यवाद. सीमाताई, लिंबू बघायचे का तुम्हाला? लिंबू, झाडाचे लिंबू. हे बघा, दिसलं का लिंबू? हे लिंबू, लिंबूचं झाड आहे. सपोर्ट डन ताई. माझ्या गाईचं वासरू आहे का? हो हो सीमाताई. लिंबू बघा, दिसलं का? इकडे पण आहे लिंबू, दिसलं का?
भांड्यावर बसून जावं लागतं का? काय भांड्यापासून जावं लागतं?
हे बघा, खाली पण पडलंय.
काय ते?